Sanskriti Samvardhan Mandal सगरोळी आणि नाबार्डच्या सहाय्यतेतून मला हा बेड मिळालेला आहे. ह्या वर्मी कंपोस्ट बेड याच्या माध्यमातून मी गांडूळ खत निर्मितीचे प्रयोग करत आलो. 2 बेड मला दिले होते मागच्या वर्षी आणि त्याद्वारे त्या दिलेल्या प्रकल्प अधिकारी व त्यांचे कार्यकर्ते यांनी दिलेल्या माहितीनुसार बेड पूर्णपणे भरलेत आणि त्या प्रकारे एक चांगल्या प्रकारचं असं गांडूळ खत निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. शेतामध्ये 3.5 एकरचं शेत आहे माझं. ह्या शेतामध्ये गांडूळ खताचा वापर केला आहे. उत्पादनामध्ये सगळ्यात मोठा भाग जो असा आहे की जो उत्पादनासाठी जो खर्च लागतो तो गांडूळ खतामुळे फार कमी होतो, एक भाग आहे. दुसरं खतं, माझं पूर्ण शेत जे आहे त्या शेतामध्ये सेंद्रिय शेताचे त्याचं नियोजन केलेलं आहे. नैसर्गिक शेती घेतलेली आहे. सेंद्रिय शेतीमध्ये DAP, urea ह्या प्रकारचे आम्ही वापरत नाहीत. त्या ठिकाणी गांडूळ खताचा वापर करतो आम्ही आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्या ठिकाणी निघतं. हे जे बेड आहेत वर्षातून 2 वेळेस आपण यातून बेड निर्मिती करता येते. तुम्हाला आपल्या शेतातील असलेला पालापाचोळा तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. आपलं जे रोजचे जे जनावर आहेत त्यांचं शेण आपण ह्या ठिकाणी तो थंड झाल्याच्यानंतर गांडूळ आत टाकले की स्वतःहून ते गांडूळ सगळं काम करतात. आपल्याला काही काम करायची गरज नाही. हे सगळं काही हे गांडूळ निर्मिती करत असतात आणि 90 दिवसाच्या अंतराने हे बेड तयार होतात आणि नंतर मग दुसरा बेड आपण भरू शकतो. जसे आपले जनावर असतील त्याप्रमाणे आपल्याला ह्या गांडूळ निर्मितीची आपल्याला आवड निर्माण असेल. 2 बेड मला मिळाले आहेत नाबार्डच्या सहाय्यतेतून, तर मी त्या व्यतिरिक्त मी अजूनही बेड घेतलेत की ज्याची मला गरज भासली आणि याची उपयुक्तता मला जाणवली. Sanskriti Samvardhan Mandal सगरोळी व नाबार्ड यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.